अंतरवाली सराटीमध्ये pankaja munde यांच्या विजयाचा जल्लोष, तरुणांनी डीजे लावून गुलाल उधळत काढली आहे मिरवणूक. नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय चॅनलमध्ये. आणि नुकतीच विधान परिषदेची निवडणूक आणि त्या संदर्भात विजयी उमेदवारांची यादी जाहीर झाली. भाजपाच्या नेत्या pankaja munde यांनी विधान परिषद निवडणुकीत विजय मिळवल्यानंतर आज अंतरवाली सराटीमध्ये गावकऱ्यांनी गुलाल उधळत आतिषबाजी करून जल्लोष साजरा केलाय. भाजपा नेत्या pankaja munde यांनी विधान परिषद निवडणुकीत विजय मिळवल्यानंतर अंतरवाली सराटीमध्ये गावकऱ्यांनी गुलाल उधळत आतिषबाजी करून जल्लोष साजरा केलाय. यावेळी मुंडे समर्थकांनी गावात डीजे लावून मिरवणूक सुद्धा काढल्याचं पाहायला मिळत आहे. ओबीसी आंदोलकांनी गावातून रॅली काढून आपला आनंद साजरा केलाय. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन केलेलं जे गाव आहे ते प्रचंड मोठं चर्चेला आलं. संपूर्ण महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर या गावाचं नाव पोहोचलं. त्या गावाचं नाव म्हणजे अंतरवाली सराटी. आणि नुकतंच त्या गावाच्या बाजूला एक ओबीसीचं आंदोलन सुद्धा आता सुरू झालं होतं. लक्ष्मण हाके यांचं हे उपोषण त्या ठिकाणी वडीगोद्री या गावात चालू झालेलं होतं. त्या ठिकाणी सुद्धा रॅली काढून खरं तर ओबीसी बांधवांनी pankaja munde यांच्या विजयाचा आनंदोत्सव साजरा केलाय. मुंडे समर्थकांनी आणि ओबीसी आंदोलकांनी गावातून रॅली काढून आपला आनंद व्यक्त साजरा केल्याचं पाहायला मिळत आहे. pankaja munde यांचा बीड लोकसभा मतदारसंघात पराभव झाला होता. लोकसभेची निवडणूक प्रचंड अटीतटीची आली होती आणि जातीय समीकरण खऱ्या अर्थानं बीड जिल्ह्यात पाहायला मिळत होतं. मात्र या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये pankaja munde यांना पराभव स्वीकारावा लागला. त्याच्यानंतर pankaja munde यांच्यासाठी होत असलेल्या आत्महत्या आणि त्यांचं पुनर्वसनासाठी होत असलेली वारंवार मागणी या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन विधान परिषदेत भाजपाने त्यांना घेतलं आणि विधान परिषदेच्या विजयानंतर pankaja munde यांचं राजकीय पुनर्वसन झालं. तसंच pankaja munde महाराष्ट्राच्या विधिमंडळात सुद्धा परतले आहेत आणि याच आनंद उत्सवामध्ये आनंद साजरा करण्यासाठी अंतरवाली सराटीमध्ये सुद्धा डीजे लावण्यात आला आणि तिथल्या तरुणांनी खऱ्या अर्थानं हा आनंद साजरा केल्याचं पाहायला मिळत आहे. विधान परिषद निवडणुकीत विजय मिळाल्यानंतर pankaja munde नेमका काय म्हणाल्या? विधान परिषद गेल्यानंतर अनेक महत्वाची कामे आहेत. मराठा ओबीसी आरक्षण प्रश्न मोठा आहे. एका बाजूला मनोज जरांगे तुमचे दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदार पाडू असं म्हणतात, तसंच ओबीसी नेते लक्ष्मण हाके ही मुंबई जाम करू अशी घोषणा करतात. यावर उपाय काढला पाहिजे, नेत्यांनी हा विषय व्यवस्थित हाताळायला हवा असं pankaja munde म्हणाल्या. विधान परिषदेत विजयी होणार याबाबत अधिक आम्हाला विश्वास होता. त्याचबरोबर जी मतं फुटली त्याबाबत मला माहिती नाही, कारण मला पक्षाची सत्तावीस मतं मिळाली आहेत असंही त्यांनी सांगितलं. विधान परिषदेच्या निवडणुकीवरती pankaja munde बोलत होत्या. मात्र pankaja munde यांच्या विजयाच्या नंतर अंतरवाली सराटीमध्ये आणि तिथंच बाजूला वडीगोद्री जिथं ओबीसीचं आंदोलन आता उभं राहिलं होतं या ठिकाणी मिरवणूक काढण्यात आली आणि आनंदोत्सव साजरा करण्यात आला. मंडळी, तुमचं मत तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता आणि अशाच व्हिडिओसाठी ट्रेंड मराठीला सबस्क्राईब करून ठेवा.